हॅलो नमस्कार, मी सुजाता, तुमचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते.
तर आज आहे भोगी आणि सर्वांना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या ठिकाणी मी आता भोगीची भाजी बनवणार आहे. यासाठी मी पावटे वाटाणा सोलून घेतलेला आहे. इकडे तुम्ही तीळ बघू शकता, हे तीळ मी भाजलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये गाजर आणि वांग आहे ते चिरून ठेवलेलं आहे. आणि इथे ह्या पालेभाज्या आहेत, मेथीची, कांद्याची आणि चाकवत आणि तांदळीची भाजी होती. आणि ह्या एवढ्याच भाज्या आमच्याकडे अवेलेबल होत्या. मग एवढ्याच भाज्यांनी मी आता भोगीची भाजी बनवणार आहे. आणि त्यासाठी मी इकडे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आणि जे तीळ भाजलेले आहेत ते मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे तीळ आहेत ते मी आता मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. इकडे कुठेही घेतलेलं आहे शेंगदाण्याचा, ते आपण नंतर टाकणार आहोत. आणि आता या ठिकाणी मी तेल तापवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे पहिल्यांदा मी तीळ टाकलेले आहेत व्हाईट कलरचे आपले पांढऱ्या तिळासाठी. आणि आता ह्याच्यामध्ये मग मी कांदा चिरलेला आहे तो टाकून घेतलेला आहे. आता आपला कांदा भाजतोय तोपर्यंत मी ते आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे, तेही आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता कांदा परतून झाल्यानंतर मग आपण आलं लसूण टाकणार आहोत. तोपर्यंत बाकीची काय काय मी तयारी करत होते, कारण सकाळचं जेवण होतं, हे सकाळी खूप गडबड असते. तर आता मी जे पाणी ठेवलं होतं त्याच्यामध्ये हे वाटाणे आणि पावटे आहेत ते धुण्यासाठी घातलेले आहे. त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. पावटे मी जास्त घेतले कारण पावट्यांचा शेतामध्ये सीझन आहे, सो पावटे आमच्याकडे जास्त होते. बाकी हे वांगं वगैरे बाजारचं आणलेलं नाही, वांगं मी वराड्यातून आणलं होतं. आणि वाटाण्याच्या शेंगा थोड्याशाच होत्या, त्या बाजारच्या होत्या. मग त्याच्यामध्ये मी कांदा भाजून झाल्यावरती आलं लसूण टाकलेलं आहे ठेचलेलं. आणि ॲक्च्युली मला टोमॅटो टाकायचा होता पण टोमॅटोच नव्हता, मग होता अर्धा पण तो खराब झाला होता म्हणून नाही टाकला याच्यामध्ये. आणि आता मी ह्याच्यामध्ये जे शेंगदाणे होते ते शेंगदाणे मी तेलामध्ये ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि आता हे थोडेसे परतून घ्यायचे. आणि खोबरंही होतं माझ्याकडे थोडंसं, मी अगोदरच बारीक केलेलं होतं, ते आता मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि खोबरंही टाकल्यानंतर आता हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. खोबरं टाकून घेतल्यानंतर परतून घेतल्यानंतर थोडासा ब्राऊन रंग आलेला तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये मी चटणी टाकून घेतलेली आहे. चटणी 2.5-3 चमचे टाकली होती, जरा जास्त टाकली कारण जास्त आमटी बनवायची होती. आणि खरोखर मापात झालेलं, ॲक्च्युली थोडंसं तिखट झालेलं पण खूप छान झालेली आमटी. आता याच्यामध्ये मी थोडासा गरम मसाला ॲड केलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. मसाले तेलात परतून घेतल्यानंतर आता या ठिकाणी मी आपण ज्या भाज्या होत्या, ज्या फळभाज्या मी एकत्र केल्या होत्या त्या मी ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. गाजर, पावटा, वांग आहे आणि वाटाणा आहे तो मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. हे चांगलं परतून घेतलं आहे. नंतर ज्या पालेभाज्या मी ठेवल्या होत्या त्याही मी आता याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये चाकवत, मेथी, तांदूळ, तांदळीची भाजी म्हणजे आणि कांद्याची भाजी होती. आणि आता ते तिळाचं कूट जे केलं होतं, तीळ फक्त तीळ होते ते ते बारीक केलेलं ते मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता हे तेलामध्ये आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी परतून घेतलेलं आहे. स्टॉप घेत घेत व्हिडिओ केला आहे कारण एकटीच करत होते. मग आधी परतून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे. आणि आता याच्यामध्ये जे आपण गरम पाणी करून घेतलेलं आहे ते टाकलं आहे, म्हणजे कटही चांगला येतो आणि पटकन भाजी शिजायलाही मदत होते. सो आता मी याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे. आपल्याला जेवढं हवं आहे कन्सिस्टन्सी, म्हणजे कारण हे थोडंसं वाटतं शिजेपर्यंत, म्हणून मग मी जरा जास्त टाकलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, बारीक मीठ अर्धा चमच्यावर टाकलेलं आहे. आणि आता ही आमटी आहे ती आपल्याला अशीच शिजत ठेवायची आहे.
आता इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजीला उकळी आलेली आहे. आणि ॲक्च्युली ह्याचा मी पातळ रसा बनवणार आहे. घट्ट भाजी आमच्याकडे कोण खात नाही, सो पातळ अशी मी बनवणार आहे. आणि सुक्यासाठी मी वडी बनवणार आहे, आळूची वडी. आणि ह्या ठिकाणी भाजीला उकळी आल्यानंतर मग मी गॅस थोडासा बारीक केलेला आहे आणि आता झाकण ठेवून ही शिजायला ठेवणार आहे, म्हणजे पटकन शिजेल आणि जास्त गॅसही आपला वाया जात नाही. त्यामुळे मग थोडासा बारीक करूनच मी आमटी शक्यतो शिजवते. आणि आता मी ती आळूची वडी आहे ती बनवायला घेत आहे. आळूची पानं धुवून घेतलेली आहेत आणि ते सर्व टाकून घेतलेलं आहे. चटणी, मीठ, हळद, गरम मसाला, जिरे पावडर, धने पावडर आणि तीळ टाकलेले आहेत थोडेसे. सकाळचं जेवण म्हणजे ॲक्च्युली खूप गडबड असते आणि त्यात असं पदार्थ बनवायचं असतं की खूपच वेळ लागतो. त्यामुळे मी आता इथे पटपट बनवून घेत आहे. इथे त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं लिक्विड टाईप केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळून घेतलेला आहे. आणि त्या लिंबूचे एक दोन बिया पडले आहेत त्या काढून घेते. ह्याच्यामध्ये लिंबूच्या बी पडलेल्या आहेत त्या मी आता इथे काढून घेतलेल्या आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये बेसन आहे ते मी ॲड करणार आहे. आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी, जास्त पातळही नाही करायचं जास्त घट्टही नाही करायचं. सो त्याच्यामध्ये मी आता बेसन टाकून हे मिक्स करून घेत आहे चांगलं. आणि खाली मी लसूण ठेवलेला तोच ठेचून ह्याच्यामध्ये टाकायचा विसरलेली. सो आता मी ह्याच्यामध्ये लसूण ठेचून टाकलेला आहे आणि आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. ते मी आता पानांना लावून घेते आणि एका हातात माझ्या कॅमेरा असल्यामुळे मला ते लावता येत नाही आहे. सो आधी मी लावून घेतलं आणि नंतर मी तुम्हाला दाखवलं आहे. ते बघू शकता तुम्ही, दुसरं पान मी याच्यावरती ठेवलेलं आहे. आणि जास्त जाडही नाही लावत आहे थर, पातळच लावायचं, म्हणजे वडी आहे ती छान कुरकुरीत होते. आता ह्याच्यावरती मी 4-5 पानांचा लेअर लावून घेतला होता आणि नंतर मग ते रोल केलं होतं. तर या ठिकाणी माझे 2 रोल तयार झाले होते आणि ते कुकरच्या भांड्यामध्ये बसावे म्हणून मी मधून कट केले होते. आणि आता मी कुकरला शिजायला घालते. भात आधीच मी बनवून घेतला होता, त्यामुळे फक्त वडीच आहे ती शिजायला लावत आहे. आणि म्हणजे वडी माझं ठरलं नव्हतं बनवायचं, अचानक ठरल्यामुळे मग ती पुन्हा वडी फक्त कुकरला मी शिजायला घातलेली आहे. आणि आता या ठिकाणी माझं निम्म्याच्या वर जेवण झालेलं आहे, अजून मी चहा पिलेला नाही. तर आहो आहेत त्यात आंघोळ करून आलेत, मग आहो आल्यानंतरच मी चहा बनवते. तर आता आमच्या दोघांचा चहा मी इथे बनवलेला आहे. बाकीच्यांचा अगोदर होतो, मामांसाठी कोरा चहा करायला लागतो आणि मामी काही दुधाचाच पितात. नंतर मग आता इथे मी चहा घेतलेला आहे आमच्या दोघांसाठी. आणि आता मी तोपर्यंत आमटी जी केलेली आहे त्याच्यामध्ये हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घेते. कशी दिसते आमटी तुम्ही बघा, छानच दिसते. आणि आता ही आमटी आहे ते शिजत आलेली, तोपर्यंत मग मी ह्याच्यामध्ये जे शेंगदाण्याचं कूट आहे ते टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा मसाला वापरलेला नाही, म्हणजे आपलं ग्रेव्ही टाईप वगैरे, फक्त कांदा, लसूण आणि बाकीच्या भाज्या ॲड करून टाकलेलं आहे. कशी दिसते ही भाजी मला नक्की सांगा. आणि आता या ठिकाणी पिल्लूसाठी खरं तर 2 चपात्या करून घेतलेल्या आहेत. पिल्लू भाकरी खात नाही आणि कधीतरी खातो खरं मूळ असला तर, पण त्याला शक्यतो रोज चपाती करावी लागते. सो मी त्याच्यासाठी 2 चपात्याचं पीठ मळवतं आणि त्यासाठी चपात्या करून घेत आहे. बाकीच्यांसाठी मी बाजरीची भाकरी बनवणार आहे, कारण आज भोगीसाठी बाजरीची भाकरीच करतात, तीही तेल लावून करणार आहे मस्त अशी.
तर आता मी करत आहे बाजरीची भाकरी. ते तीळही घेतलेले आहेत बाजरीच्या भाकरी लावायला आणि आता बाजरीच्या भाकरीचं पीठ मळून घेत आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून आता या ठिकाणी मी बाजरीच्या भाकरीसाठी पीठ मळून घेत आहे आणि पीठ मळून घेऊन भाकरी थापणार आहे. पण इथे शूट करायला कोण नाही, मोबाईल तोपर्यंत पुढे ठेवला होता. तर या ठिकाणी मी एका हाताने मोबाईल पकडलेला आहे आणि एका हाताने भाकरी थापत आहे. तर या ठिकाणी असे मी भरपूर असे तीळ लावलेले आहेत आणि तीळ लावून बाजरीची भाकरी इथे बनवत आहे.
केल्या की चपाती.
तर या ठिकाणी माझी भोगीची भाजी आहे ती तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं झालेली आहे आमटी, कलर पण मस्त आलेला आहे आणि छान आता ह्या सर्व भाज्या आहेत त्या शिजलेल्या आहेत आणि खूप छान टेस्टही झाले होते. ॲक्च्युली मला म्हणजे कन्फ्युजन होतं, आपण रोज रेग्युलर करतो त्या भाजीचा आपल्याला अंदाज असतो, पण असं जास्त करायचं म्हटलं की अंदाज येत नाही. पण खूप छान झाली होती, टेस्टी झालेली आणि सगळं मापात झालं होतं बरोबर. आणि या साईडला माझ्या भाकऱ्या आहेत त्या चालूच होत्या. इथे मी 5 भाकऱ्या करून घेतलेल्या प्रत्येकासाठी एक एक अशा. आणि आता या ठिकाणी माझा ऑलमोस्ट स्वयंपाक होत आलेला आहे. शेवटची भाकरी आहे आणि ज्या वड्या केल्या होत्या त्या शिजवून घेतल्या होत्या कुकरमध्ये. आता ह्या तुम्ही बघू शकता किती छान झाले आहेत. हे मी कट पण केले आहेत आणि आता ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. ज्या तवामध्ये मी भाकरी केली होती तीच भाकरीचा तवा झालेला मोकळा, आता त्याच्यामध्येच तो ऑलरेडी गरम होता, सो त्याच्यामध्येच मी ह्या शालो फ्राय करून घेणार आहे. आणि आता ही भाकरी भाजून घेते गॅसवरती, म्हणजे माझ्या भाकऱ्या खतम म्हणजे बनवून झालेल्या आहेत. आणि आता मी वडी आहेत तळून घेणार आहे. तर आता त्याच तव्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की लगेच, म्हणजे ॲक्च्युली गरमच तवा होता त्यामुळे लगेच गरम झालेलं आहे. आणि आता वड्या आहेत ते शालो फ्राय करून घेत आहे. तर या ठिकाणी वड्यांची फर्स्ट बॅच झाल्यानंतर मी लगेच या ठिकाणी नैवेद्य काढलेला आहे. बघू शकता तीळ लावलेली भाकरी आहे, कारण वरदला जेवायला द्यायचं होतं म्हणून त्यासाठी मी ताट काढलेलं आणि ही वडी दिलेली आहे.
तुला वडी देऊ? नको. हे धर की दोन.
आणि हे ते नैवेद्याचं ताट आहे, त्याच्यामध्ये पण भात वगैरे आमटी सर्व काढलेलं आहे.
तर ह्या ठिकाणी ह्या वड्या आहेत त्या किती छान दिसत आहेत, तुम्ही बघू शकता, मस्त कलर आलेला आहे त्याला. आणि आता या राहिलेल्या आहेत त्या मी परतून घेते. आणि आता बाकीची कामे आवरून मला दुकानातही जायचं आहे.
हाय फ्रेंड्स, तर आता माझं आवरून झालेलं आहे आणि मी डबा भरणार आहे आणि दुकानात जाणार आहे. चला तर मग दुकानात गेल्यानंतर भेटूया.
तर या ठिकाणी दुकानात झाल्यानंतर अहो आहे ते बोलले की लगेच जेवून घेऊयात, म्हणून म्हटलं मग जेवूयात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळं मी आणलेलं आहे भरून डब्यामध्ये, वडी वगैरे, आमटी भात वगैरे. आणि आता आम्ही जेवण करत आहोत.
तर मी आता आलेले आहे दुकानात आणि दुकानात आलेल्या जेवायला बसलो आहे. या जेवायला.
A few moments later.
Hi friends, तर मगाशी मी दुकानात आले, त्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं आणि थोड्याशा रील्स केल्या. म्हणजे आमचं एक दुसरं चॅनल आहे कॉमेडीचं, वैभव अँड सुजाता व्लॉग्स, तर त्याच्यावरती आमच्या रील्स आहेत ज्या कॉमेडी आहेत त्या तुम्ही बघू शकता. तर आता आमच्या रील्स बनवून झाल्या आहेत आणि अहो आहेत ते वरला क्लासवर आणायला गेले, तर 1:30 वाजता क्लास उठणार आहे आणि क्लासवर आणायला गेलेत. आणि ॲक्च्युली आज मला 2 ब्लाऊज कंप्लीट करायचे आहेत, तर ते ब्लाऊज आता मी शिवणार आहे. एक मी घरी काल रात्री कटिंग करून आणलेलं आहे आणि काल माझा अर्धा झालेला शिवून आणि आता त्याची डिझाईन करायची आहे, ब्लाऊज डिझाईन, तर ती मी आता करून घेणार आहे. आणि आता मी शूट करणार आहे ते ब्लाऊज डिझाईनचं ॲक्च्युली. मग आता मी ब्लाऊज डिझाईन करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. ब्लाऊज डिझाईन पूर्ण झाल्यावरती तुम्हाला दाखवते, कारण तो मला ब्लाऊज करायचाच आहे आणि प्लस दुसरा आहे अजून एक ब्लाऊज पूर्ण शिवायचा आहे. तर चला कामाला लागूया.
आणि ते काम करायच्या नादात संध्याकाळ कधी झाले हेच कळलं नव्हतं. आणि हा ब्लाऊज शिवायचा होता, याची डिझाईन करायची होती. हे ॲक्च्युली कापड साडीचं खूपच कमी होतं, फक्त 2.5 इंचाची पट्टी होती, ती मी इथे यूज केलेली आहे. आणि खूप छान तरी ही डिझाईन झालेली आहे, कारण खूप कापड नव्हतंच ॲक्च्युली साडीतलं. कशी झाली हे ब्लाऊज डिझाईन मला नक्की कमेंट करून सांगा. आणि संध्याकाळी घरी गेलेली तर वरदने हा गल्ला आणला होता आणि ॲक्च्युली मी आता घरी गेलेले आहे.
पिल्लूचा गल्ला कधी आणला मग अशी तू आलेलास ना खाली, मग आला नाहीस.
तर तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.
435 होय.
आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.